नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज सकाळी पूजा करत असताना किंबहुना त्याच्याच अगोदर लाईट गेली होती. तर पूजेची सगळी तयारी झाली आणि म्हटलं की पूजेला विलंब नको, म्हणूनच मी लाईट नसतानासुद्धा टॉर्चच्या प्रकाशामध्ये पूजेला सुरुवात केली. आणि कसं आहे, बाहेरचा उजेडसुद्धा होताच आणि म्हणूनच पूजा लवकरात लवकर आज सुरू करायची हा माझा मानस होता. त्यामुळेच लाईट नसतानाही माझ्या पूजेमध्ये कधीच खंड पडत नाही. तर आज मी महादेवांचा अभिषेक करत असताना गुरुचरित्रातील चौदावा अध्याय पठण करत आहे, तरी ते पाहू शकता तुम्ही. आज पवित्र श्रावण महिन्याचा शेवटचा म्हणजेच पाचवा सोमवार आहे आणि Pithori amavasya तसेच पोळा देखील आहे. अमावस्येच्या दिवशी shravan somvar आल्याने उपवास करायचा की नाही असा संभ्रम भक्तांमध्ये निर्माण झालेला असणार. महादेवाची आणि पार्वतीची पूजा करून श्रावण महिना साजरा करण्यात येतो. यंदा दोन तारखेला श्रावण अमावस्या आणि शेवटचा सोमवार असा संयोग जुळून आलेला आहे. खरं तर या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये बरेच असे दुग्ध शर्करा योग जुळून आलेले आहेत. पिठोरी अमावस्येला Bail pola सण साजरा करण्याची ही परंपरा आहे. श्रावण महिन्यातील Bail pola हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिना सुरू होतो आणि पुन्हा सण उत्सवाची रेलचेल सुरू राहते. हरतालिका, लाडक्या गणरायाचं आगमन, गणेश चतुर्थी, ऋषीपंचमी आणि पितृपक्ष अशामध्ये हा महिनाही खास भक्तिभावात पार पडतो. परंतु शेवटचा श्रावण सोमवारीच अमावस्या आणि पोळा सण योग असल्याने उपवास करायचा की नाही हे संभ्रम असतं. तर मराठी पंचांगानुसार Somvati amavasya तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तिथीनुसार दोन सप्टेंबरला Pithori amavasya पोळा पाचवा श्रावण सोमवार आहे. Pithori amavasya पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय Pithori amavasya ही शुभ देखील मानली जाते. तसेच आजच्या दिवशी shravan somvar असल्याने सोबतच तिथी तीन सप्टेंबरला सकाळी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचा उपवास हा धरायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा दुर्मिळ योगायोग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आला. दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणजेच सातू असणार आहे. तर ज्यांना सातू हे उपलब्ध नसेल कोणाकडे किंवा काय, तर त्यांनी आपल्या गव्हाचं जे पीठ असतं ना, तर ती देखील आपली शिवामूठ म्हणून आजची आपण वाहू शकतो. कारण काय तर आजची शिवामूठ आपण चुकवायची नसते. त्यात हे सातू म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्मिळ ठिकाणी मिळतं आणि जर उपलब्ध नसेल तर मग आपण गव्हाचं पीठ किंवा गहूमध्ये जे तण असतात तर ते आपण शिवामूठ म्हणून वाहिले तर चालतं.
तर श्रावण सोमवारी सकाळी उठून महादेव आणि पार्वतीचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. सूर्यदेवाला जल अर्पण करायचं. देवघर स्वच्छ करून गंगाजलाने शुद्ध करायचं. आता भगवान शिवाला विधिवत अभिषेक करायचा आणि व्रताचा संकल्प करायचा. फुलं, उदबत्ती, बेलाची पानं, अक्षदा आणि पाचवी शिवामूठ सातू किंवा त्याला जे मी मगाशी पर्याय सांगितलं ते इत्यादी सगळ्या वस्तू परमेश्वराला अर्पण करायच्या. आरती करायची, शिवचालिसा पठण करायचं, तसेच महादेवाच्या मंत्राचा जप करायचा आणि महादेवांच्या जे का ज्या काही सेवा आहेत तर त्या देखील करायच्या. तर पिठोरी अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला Pithori amavasya असं म्हणतात. या दिवशी मातृदिन देखील साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. तसेच या अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी पितृतर्पणही करण्याची परंपरा आहे. श्रावण सोमवारी आपण शिवामूठ वाहतो. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिलं तर ते देव आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेचच प्रसन्न होणारे, त्यात पार्वती मातेचे पतिराज. शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पूजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली असेल असं मत ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर मांडतात. यंदा सोमवती अमावस्येचा सोमवार धरून पाच श्रावणी सोमवार होत आहेत. आधीच्या चार शिवामूठ त्या त्या सोमवारी वाहून झाल्या असतील नसतील तरीही शेवटच्या सोमवारी शिवामूठ चुकवायची नाही. आता सातू म्हणजे काय, तर ओट्स, गहू, राई आणि तांदूळ यांसारखी धान्ये आपल्या आहारात महत्त्वाची भूमिका बजावतात, कारण संपूर्ण धान्यांमध्ये भरपूर पोषण असतं. यामध्ये प्रथिनं, फायबर, ब जीवनसत्वांसह लोह, जस्त यांसारख्या खनिजांचाही समावेश होतो.
सातू हे एक साधं धान्य आहे जे आपल्यापैकी बहुतेकांच्या स्वयंपाकघरात असतं आणि काहींच्या नसतं देखील. पण फार कमी लोकांना त्याचा आरोग्य आणि सौंदर्याचे फायदे माहिती आहेत. त्यामध्ये कॅलरीज कमी असतात, फायबर जास्त असतं, जीवनसत्व आणि इतर पोषक घटक देखील असतात. असं पौष्टिक धान्य ज्याच्या कृपेने मिळालं त्या महादेवाला, शिवाय जे गरजू आहेत त्यांनाही संसाराला पूरक धनधान्य देता येतं. आजच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी श्रावण सोमवारसुद्धा आहे. तर आज आपण आपल्या महादेवांची पूजा अर्चना झाल्यानंतर आजच्या सायंकाळी शुचिर्भूत होऊन देवापाशी दिवा लावायचा, उदबत्ती ओवाळायची, महादेवांची आरती म्हणायची, त्यानंतर कापूर आरती घरभर फिरवायची, जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असते. त्यानंतर महादेवांना पांढरं फूल आणि बेल वाहायचं. तसंच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फूल अर्पण करायचं. ही छोटीशी पूजा झाली की पुढील दोन्ही स्तोत्रांमध्ये मनोभावे पठण करायचं. या दोन्ही स्तोत्रांमुळे महादेवाची आणि चंद्राची कृपा लाभून आयुष्यात अडलेल्या कामांमध्ये गती मिळते आणि अडचणींवर मात करण्याचा नवीन मार्ग सापडतो, असा भक्तांचा अनुभव देखील आहे. म्हणूनच जर कोणीही अडचणीत असतील तर ज्योतिषशास्त्राने दिलेला हा तोडगा नक्कीच करून बघायचा. कारण काय तर आपल्याला अंधश्रद्धा नाही तर श्रद्धा ठेवून विश्वास ठेवायचा आहे. तर वेदांमध्ये भगवान शिव आणि चंद्रदेव यांना समर्पित दोन स्तोत्रांचा उल्लेख आहे. या स्तोत्रांच्या शुभ उच्चारणाने व्यक्तीला विशेष लाभ होतो आणि जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. तर शिवाष्टकम स्तोत्र आणि चंद्रस्तोत्र हे त्यांचं नाव आहे. तर मंडळी, आजचा हा माहितीपूर्ण अशा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.